नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रव्याचे रसरशीत गुलाबजामुन. रेसिपीला सुरुवात करू. एक मोठी कढई घेतलेली, मोठी कढई घ्यायची म्हणजे चांगला असं रवा हलवायला येतं. त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आणि त्यामध्ये 4 वाट्या दूध टाकणार आहे. दुधाला उकळी येऊन द्यायची. दूध मोठ्या गॅसवर ठेवायचं म्हणजे दूध लवकर उकळतं आहे. पहिलं गरम करून घेतलं होतं. उकळी आली की लो करायचा, एकदम बारीक गॅस करायचा. बारीक गॅसवरतीच ही रवा हळूहळू करून टाकायचं, एकदम टाकायचं नाही म्हणजे गाठी होत नाही. तर एका हाताने असं हलवत राहायचं आणि एका हाताने थोडं थोडं रवा टाकायचं. हे बारीक रवा आहे, तुमच्याकडे जर मोठा असेल तर मिक्सरमधनं फिरून घ्यायचा. 4 वाट्या दूध म्हणलं 2 वाट्या रवा घेतलेला आहे. मग सगळं हलवून झालेलं आहे. बुडापासून हलवत राहायचं म्हणजे बुडाला असं चिटकत नाही आहे. मग लगेच गोळा होतो, 2 ते 3 मिनटामध्ये लगेच गोळा तयार होतो आहे. गोळा तयार झालेला आहे, एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा. कढईला पण नाही चिटकलेलं ते सगळं टाकून द्यायचं त्यामध्ये आणि थोडंसं पसरून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं थंड करायचं, जास्त पण करायचं नाही, थोडं नॉर्मल गरम पाहिजेच. दुसरी एक मोठी कढई घेतली, त्या कढई अशी मोठी पसरट घ्यायचा किंवा पातेलं घेऊ शकता, म्हणजे त्यात चांगले गुलाबजामुन मुरतात. 4 वाटी साखर घेतलेली आणि 4 वाट्या पाणी घ्यायचं, जेवढं साखर तेवढं पाणी घ्यायचं. 3 विलायच्या टाकल्या तशा तोडून टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. त्याला पाण्याला उकळी आले की 3 ते 4 मिनटासाठी ठेवायचं. फक्त चिकट पाक करायचा, एक तारी पाक करायचं नाही. पाक तयार झाला की झाकण ठेवायचं, म्हणजे गरम पाक राहते. त्यामध्ये एक छोटा चमचा विलायची पावडर टाकायची आणि थोडासा सोडा टाकायचा, जास्त वापरायचं नाही. जास्त सोडा वापरलं तर तेलामध्ये विरघळत येतं, त्यामुळे थोडासा टाकायचा आणि चांगलं मसळून मसळून मळून घ्यायचं. जेवढं चांगलं मळून तेवढं गुलाबजामुन छान होते. तर मळून झालं, एकदम मऊसूद पीठ झालेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे गोळे करून घ्यायचे. बघा ह्याप्रमाणे मी मिडियम साईजचेच केले, तर अजूनही करून दाखवते तुम्हाला. आणि पटकन होतं, जास्त टाईम पण लागत नाही. तर सगळे गुलाबजामुन तयार झाले तर एकसारखे करून घ्यायचे असेल. आणि लो तर मिडियम गॅसवरती गरम तेल करायला ठेवले, मोठ्या गॅसवरती ठेवायचं नाही. जास्त तेल पण गरम नसायला पाहिजे, थंड पण नसायला पाहिजे, मध्यम गरम पाहिजे. हे गुलाबजामुन पहिले तळून घेतलेले आहे. आता सगळे असे टाकून घ्यायचे, जेवढे बसत तेवढं टाकायचे, जास्त टाकायचे नाही तर. आणि टाकले की 1 ते 2 मिनटासाठी हलवून नाही घ्यायचे. 1 ते 2 मिनटं झाले की मग हलक्या हाताने हलवून घ्यायचं एखाद्या चमच्यानं, आणि नुसतं सारखं हलवत राहायचं असं, म्हणजे एकसारखा कलर पण येतं आहे आणि आतमधनं कच्चे पण राहत नाही. तर तुम्ही हलवायचं बंद केलं किंवा हे झालं की एका साईडनं असे तळले जातं ना, एका साईडनं कच्चे राहतात, त्यामुळे सारखं हलवून हलवून तळत राहायचं. तळून झालं की एका चाळणीवरती काढायचं, नॉर्मल थंड होऊन द्यायचं. थंड झालं की गुलाबजामुनवर टाकायचं. गरमच पाहिजे गुलाबजामुन पण, पाक पण. पाक जर थंड झाला तर गरम करून घ्यायचा आणि झालं की लगेच टाकायचं नाही, तर थोडंसं थांबायचं, थोडं नॉर्मल थंड होईपर्यंत, आणि मग पाकामध्ये टाकून घ्यायचं. रसरशीत असे गुलाबजामुन तयार होतं. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.